भारत पाकिस्तान फाळणीची भळावी जखम उराशी बाळगून सादत हसन मंटो नावाचा लेखक दोन्ही देशातील घटनांचे सत्य आणि विद्रूप रूप निर्भीडपणे मांडू लागतो. त्यावेळी लक्षात येतं की महान स्वप्न पेरायला समाजही तितकाच सशक्त आणि महान असावा लागतो. या देशातील, या समाजातील जाळपोळ, हिंसा, धर्मांधता, दारिद्र्य, वेश्यावृत्ती यावर निर्भीडपणे लिहिणाऱ्या मंटोला त्याच्या लिखाणातील अश्लीलतेच्या आरोपावरून अनेक वेळा तुरुंगवासही भोगावा लागला. "मैं उस समाज की चोली क्या उतारूंगा जो पहले से ही नंगी है", असं म्हणणाऱ्या मंटोचे विचार पेरण्या इतपत तत्कालीन समाजाचा पोत नव्हता. परंतु मशागत झालेल्या या आधुनिक समाजामध्ये तेच विचार "मुझ पर एक इल्जाम है की मंटो एक इंसान है" अशा पद्धतीनं रॅपर रफ्तार आपल्या मंटोने या रॅपच्या माध्यमातून पेरत असताना या गोष्टीची जाणीव होते की नव्या पिढीच्या आंदोलनातील रॅप हे एक महत्वाची हिस्सा आहे. आणि म्हणूनच नमस्कार, स्पर्धक सांकेतिक कोड क्रमांक 105 विचारपीठावरून आपणासमोर विषय चिंतन करतोय, रॅप नव्या पिढीचा सांस्कृतिक विद्रोह. विषयातील रॅप ही संकल्पना नेमकी काय आहे, नवी पिढी नेमकी कशी आहे आणि त्याचे निकष काय आहेत, त्यांच्यासाठी संस्कृतीचे आयाम काय आहेत आणि ही नवी पिढी आता विद्रोह करत असताना रॅपचा अवलंब कसा करते, या सर्व गोष्टींचा सर्व बाजूंनी विचार केल्यानंतर लक्षात येतं की आतापर्यंत ज्या ज्याही समाजामध्ये चुकीच्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याला त्या त्या काळातील साहित्य प्रकार म्हणजे अभंग, ओव्या, भारुडे, दोहे, पोवाडे, लेख, कविता यांनी त्यांच्यावर बोट ठेवण्याचं काम केलं होतं. आताच्या घडीला तेच काम रॅप करताना आपल्याला दिसून येतं. नव्या पिढीनं विद्रोहाला जन्म घालण्यासाठी इथल्या रॅप आणि विचार यांचा संकर घडवून आणलेला आहे, जो हळूहळू समाजमान्य देखील होत आहे. परंतु संस्कृतीमुळे इथला एक महत्वाचा हिस्सा यापासून अनभिज्ञ राहिलेला आहे. कारण ज्यावेळी संस्कृती जोखड बनते त्यावेळी सर्वप्रथम इथल्या स्त्री या घटकाला त्या जोखडाला जुंपलं जातं. स्त्रीभ्रूण हत्या, बलात्कार, दुजाभाव, सर्वच ठिकाणी होणारा हिंसाचार अशा अनेक गोष्टी स्त्रियांच्याच वाट्याला येतात. बाईनं वेळप्रसंगी जातीसाठी माती खावी असं बाईच बाईला सांगते. इथल्या समाजातल्या स्त्रियांनी तोंड दाबून बुक्यांचा मार सहन करायलाच हवा अशा बुरसटलेल्या समाजाच्या विचारसरणीमध्ये समान समतेची भुगतान धाम तोडून टाक, रूढी परंपरा झोडून टाक, मनूची ही गाथा जाळून टाक, वर्षानुवर्षाची गुलामी ही अशी चिरफाड अशी हाणून पाड, हा विचार रॅपर विपिन आपल्या माझं बाईपण या रॅपमधून या समाजामध्ये पोहोचवत असताना किंवा आर्या, युके, डीएमसी, राजकुमारी यांसारख्या महिला रॅपर सुद्धा सावित्रीबाई आणि ज्योतिबांच्या सत्यशोधक विद्रोहाचा हिस्सा बनतात. याच ज्योतिबांनी शेतकऱ्यांचा आसूड देखील मांडलेला होता. आता समाजामध्ये शेती आणि शेतकरी यांना काडीची किंमत उरलेली नाही. शेतकऱ्यांची आंदोलनं दाबली जातात. सावकार, सरकार, इथलं निसर्ग, व्यापारी, दलाल हे सर्व बाजूंनी शेतकऱ्यांच्या गळ्यात असलेल्या फासाला अधिक प्रमाणामध्ये आवळत आहेत. मग याच फासाच्या दोऱ्यांना प्रश्न विचारण्याचं धाडस रॅपर रॉक्सन आपल्या लाल चिखल या रॅपमधून करत असताना म्हणतो की किती सरकार आली, किती सरकार गेली, आमच्या उरावरती यांनी नुसता नाच केलाय. किती लटकून मेली, किती औषधाने गेली, या सावकारांनी नुसता नुसता माज केलाय. उन्हात तानात थंडी वाऱ्यात शेतामध्ये खपतो, अर्ध्या रात्री मोटरा चालू कराय जीव जातो आमचा. एमआरपीवर मॉलमध्ये शॉपिंग करता राव आणि 10 रुपयाच्या भाजीसाठी जीव जातो तुमचा.
जाणाऱ्या जीवांची तिथं कोणालाच फिकीर पडलेली नाही. मग तो वर्षभर शेतामध्ये राबणारा शेतकरी असो किंवा इथल्या शिक्षण व्यवस्थेखाली दबला गेलेला विद्यार्थी असो. अलीकडच्या काळामध्ये शिक्षणाचं झालेलं बाजारीकरण, वाढता ताण, पालकांच्या आणि शिक्षकांच्या अपेक्षा पूर्ण करत असताना विद्यार्थ्यांची होणारी धावपळ आणि मग इथल्या बड्या बापांच्या मुलांसाठी केली जाणारी पेपरफुटी, या सर्व कारणांच्यामुळे शिक्षण व्यवस्थेविषयी अनास्था निर्माण झालेली आहे. इथल्या समाज व्यवस्थेनं आणि शिक्षण व्यवस्थेनं विद्यार्थ्यांना हताश केलेलं आहे, आत्महत्या करण्यासाठी भाग पाडलेला आहे. मग यांना वाचा फोडत असताना रॅपर ईपीआर, दोष दे तो किसको दोष दे, लोग खामोश है, आत्महत्या बढ़ती संख्या, आंखें आंसुओं से नम, बच्चों पर दबाव तो जवाब कभी होंगे कम, मिलेगी लाश वरना हर कदम पे हर कदम, अशा पद्धतीने मांडू लागतो. किंवा रॅपर मदारा आपल्या तुकडे तुकडे गँग या रॅपच्या माध्यमातून, हलक से निकली बात यहाँ पे जेएनयू क्यों सस्ता है, सवाल बनता तेरा प्राइवेट कॉलेज में क्यों कटता है, सत्ता में बैठे लीच हिस्से गरीब नोचे, या घूस देके पढ़ने वाले जेएनयू पर खोके, अशा पद्धतीने मांडू लागतो. तर कुठेतरी रॅपर नाम सुजल आपल्या ब्लाइंड स्पॉट या रॅपच्या माध्यमातून, घंटों बाद आके बोला पापा पेपर गया ठीक, फिर आया और रिजल्ट का दिन, मालूम पड़ा न्यूज में था पेपर गया लीक, 25 लाख सपने टूटे, कुछ हजार मांगे भीख, आधे उतरे गंगा घाट, आधे आज भी रहे चीख, जो एजेंसी 16 में स्टूडेंट्स के फाड़े कपड़े, 24 में रईसों के पैसों पे वो कर रही नंगा नाच, अशा पद्धतीने मांडत असताना आताची नवी पिढी रॅपच्या माध्यमातून इथल्या समाजातील चुकीच्या गोष्टींना त्यांचं नागोरूप दाखवण्याचं काम करत आहे, ही भूमिका स्पष्ट होते. कार्ल मार्क्सचं धर्म ही अफूची गोळी आहे हे विधान अनेकांना धर्मावर आघात करणारं वाटतं. मग इथल्या धर्म मार्तंडांच्यामुळे समाजामध्ये होणाऱ्या धार्मिक दंगली, धार्मिक कत्तली यावर भाष्य करत असताना सिद्धू मुसेवाला इथं कंट्रोवर्सी करेक्ट मिलूगी, धर्मा ते नाम ते डिबेट मिलूगी, सच बोलेगा तो मिलू 295, करेगा तरकी पुत हेट मिलूगी, अशा पद्धतीने मांडतो. तर rapper Srinivasan, blood on our shoes है नफरत का सबूत, हैवानियत के रूप में बचाओ मेरे देश को कट्टरवाद के भूत से, असं म्हणत असताना हा रॅप नावाचा विद्रोह हा एक मार्क्सवादी विद्रोह आहे ही भूमिका सुद्धा स्पष्ट होऊन जाते. इथली समाज व्यवस्था अनेक वेळी अनेक नियम तयार करत असते आणि हे अलिखित नियम इथल्या गरीब आणि मध्यम वर्गावर लादले जातात. भांडवलशाही आणि सरकार नावाच्या जात्यामध्ये ज्यावेळी इथला मध्यम वर्ग भरडू लागतो त्यावेळी रॅपर 99 साइड, मेरा सपना के हर एक गरीब के पास हो उसका बिस्तर जहां देखे वो सपना, घर का मैं बड़ा लड़का न कि लड़का मैं बड़े घर का, जब सपनों की होती ना खेती वह बीज समझ के मुझे देना दफना, असं म्हणतो ना, त्यावेळी अनेक वर्ष दुर्लक्षित झालेल्या मध्यमवर्गीय कुटुंबातील कर्त्या मुलाची भूमिका हाच रॅपर मला मांडताना दिसतो. इथल्या समाज व्यवस्थेमधला जो काही उच्च समाज आहे त्या समाजानं इथल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या विषयी जो काही पूर्वग्रह दूषित दृष्टिकोन बनवून ठेवलेला आहे त्याच्यामुळं त्यांच्या विकासामध्ये कुठेतरी अडथळा निर्माण होतो. मग झोपडपट्टीतील लोक म्हणजे केवळ नशा, हाणामाऱ्या, चोऱ्या आणि बेकारी असं समजणाऱ्या इथल्या समाज व्यवस्थेच्या समोर बोलत असताना या झोपडपट्टीतून वर आलेले गली बॉय अर्थात डिवाइन आणि नेझी, देखो तो इधर मेरे गली में है घर, छोटे छोटे लेकिन देखो जरा दिल में जगह बेशुमार, ये पुकार, कभी भी गली से मदद देने को तैयार, गरीबी चलेगी लेकिन फरेबी करेगी नहीं, अशी भूमिका मांडतो. आणि हीच बाजू आताच्या चित्रपटसृष्टीमध्ये नागराज मंजुळे आपल्या झुंड चित्रपटावरून मांडताना दिसतात आणि त्या चित्रपटामध्ये रॅपर 100 RBH आया समय अभी करने का ख्वाब पूरा, खेलेंगे बन के सबकी मौत, समझे जो छपरी बदल उनकी सोच, तू दिखा दे चप्पल के पैरों का खौफ, तो आजा कि अब तक के किए हमारा इस इतिहास को तू बदलने जा रहा, अब तक के जो लोग देते थे गाल्या, सुनना है तेको वही हाथों से टाळ्या. अशा पद्धतीने ज्यावेळी मांडतो त्यावेळी निश्चितपणे रॅपच्या माध्यमातून समाजामध्ये निर्माण झालेली जी काही वर चष्म्याची चौकट आहे ती चौकट मोडून काढण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातो आहे, ही भूमिका स्पष्ट होते. या सर्व विद्रोहांच्या सोबत एक महत्वाचा विद्रोह जो आत्ताच्या घडीला सर्वांनी करणं गरजेचं आहे तो म्हणजे प्रेम. आणि याच प्रेमाविषयी बोलत असताना रॅपर फरहान खान म्हणतो की तू मोजज़ा है, खुदा का नूर है तू, ये मेरा दिल तेरा घर वहां महफूज है तू, अगर मैं झूठ कहूँ देखो ना किसी को तेरे सिवा, पर क्या करूं हर जगह तेरा चेहरा तो मजबूर मैं तू. अशा पद्धतीनं प्रेमातलं सात्विकतेचं रूप सुद्धा या रॅपच्या माध्यमातून मांडलं जातं. आणि ब्रेकअप नंतरचं जग काय असतं हे मांडत असताना रॅपर तल्हा अंजुम आपल्या हार्टब्रेक किड या रॅपच्या माध्यमातून ये दिल बेचारा तसल्ली भी चाहे कभी, कि अब तो वो आए तो इतनी बेदर्दी से जाए नहीं, ये दिल आवारा निकल ही जाता है कहीं, ठहरा नहीं, I am gone again, I am gone अशा पद्धतीने मांडत असताना रॅपच्या माध्यमातून ब्रेकअप नंतरची एक सकारात्मक भावना सुद्धा या समाजामध्ये मांडली जाते. त्यातही तल्हा अंजुम आपल्या रॅपमध्ये अनेक ठिकाणी सुप्रसिद्ध शायर जॉन एलिया यांचे शेर काही ठिकाणी वापरतो. म्हणजे जुन्या पिढीचे विचार नवी पिढी घेऊन रॅपच्या माध्यमातून विद्रोह करत आहे, ही भूमिका स्पष्ट होते. आणि रॅपच्या माध्यमातून सर्व ठिकाणी प्रेमाचा प्रसार केला जातो आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. याचबरोबर समाजामध्ये असणारे असे अनेक प्रश्न आहेत ज्यांना उत्तर ही रॅपनच दिलेली आहेत. म्हणजे MC फुफाटा आपल्या वर्दी या रॅपच्या माध्यमातून समाजामध्ये सैन्य भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्या मुलांचं प्रतिनिधित्व करताना दिसतो. तर रॉक्सन आपल्या लाल दिव्याची गाडी या रॅपच्या माध्यमातून MPSC आणि UPSCच्या परीक्षार्थींची कधीच व्यक्त न झालेली बाजू मांडतो. वारली आदिवासींच्या ज्यावेळी जमिनी बळकवण्याचा प्रयत्न इथं झाला त्यावेळी रॅपर स्वदेशी माणूस म्हणून जगण्यासाठी आम्हाला सारं करायचं आणि आज नाही उद्याला मरायचं तर कशाला मागं सरायचं हा प्रश्न इथं विचारतो. केंद्रीय मंत्र्यांनी एके ठिकाणी आंबेडकरांचं नाव घेण्याऐवजी जर का देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्ग मिळाला असता असं वक्तव्य करणं आणि त्यानंतर रॅपर 99 साईडनं मेरा कल्चर मेरी कला उनके आगे कुछ भी नहीं बढ़कर, समाज के लिए वो बहुजन लेकिन हमारे लिए वो भगवान से भी बढ़कर आंबेडकर अशा पद्धतीने ज्यावेळी भूमिका मांडतो त्यावेळी ती मला महत्वाची भूमिका वाटू लागते. रॅप क्षेत्रामध्ये अनेक ठिकाणी होणाऱ्या बलात्कारांच्या वर देखील या रेप हुआ है और तुम जात पात की बात कर रहे हो, क्यों खोटा डर रहे हो, असे प्रश्न सुद्धा विचारले जातात. मान्य आहे रॅपमध्ये अनेक चुकीच्या गोष्टी घडतात, म्हणजे रॅपर लोकांचं गुंडाच्या सोबत उठणं बसणं असेल किंवा त्याच्यामध्ये होणारे डिस ट्रॅक्स असतील, पण दुसऱ्या बाजूला रॅपच्या माध्यमातून समाजामध्ये एक सकारात्मक भाव सुद्धा पेरला जातो आहे. समाजाचा उद्धार करण्यासाठी रॅप आपल्या भविष्यामध्ये कामाला येणार आहे. आणि हीच रॅपची नेमकी भूमिका मांडत असताना रॅपर इक्का, बात नहीं सुनी यहाँ कोई मेरे गौर से, अरे यहाँ जूते कीमती ना चांद का कोई मोल है, अरे ये कब समझोगी कि पूरी दुनिया गोल है, अरे वो अमेरिका का बच्चा उसके हाथ में बेसबॉल है, वो पैलेस्टीन का बच्चा हाथ में पिस्तौल है.
असं मांडताना आम्हाला दिसतो. म्हणजे रॅपची नेमकी भूमिका काय आहे, तर समाजामध्ये विद्रोह करून समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. मग शेवटी रॅपरची नव्या विद्रोहातील भूमिका मांडत असताना रॅपर विजयदादा याच्या शब्दामध्ये रॅपची आणि विद्रोहाची आताच्या घडीला असणारी आवश्यकता व्यक्त करताना शेवटी इतकंच की ध्यान से, स्कैम हो रहा है बातों में ध्यान से, नवी पीढ़ी गलत हाथों में ध्यान से, वरना ये उठा लेंगे जान से, ध्यान से. मनपूर्वक आभार.